तुम्ही ऐकत आहात Unwanted Marriage भाग दहा. कथेला सुरुवात करायच्या आधी आपल्या या कथाविश्व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा आवडत असेल तर लाईक करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आपली शिवानी आणि रुहान ही जोडी आवडते ना तुम्हाला? मग चला भेटूया त्यांना. Unwanted Marriage भाग दहा. मनात वेगळंच वादळ सुरू होतं. शिवानीसोबत लग्न हा विचार करूनच डोकं बंद पडलं होतं. सोडणार नाही मी तुला. लवकरच तुझ्या लाईफमधील सगळ्यात वाईट दिवस सुरू होणार आहेत. रुहान सिगरेट पायाखाली तुडवत रागातच पुन्हा शिवानीचा चेहरा आठवून बोलला. शिवानी आधी दुकानात गेली. आज काम करताना लक्षच नव्हतं तिचं. विचारचक्र सुरू होतं. बाबाही तिच्याशी बोलले नव्हते म्हणून वाईट वाटत होतं. एकटं एकटं वाटत होतं. सगळं सगळं त्या माकडमुळे होत आहे. कोणत्या मुहूर्तावर मला भेटला काय माहीत. त्याचं तोंड पाहिल्यापासून जसे माझे ग्रहच फिरले आहेत. लग्न करायला निघाला होता. त्याच्याशी लग्न करण्यापेक्षा जीव नाही का देणार? एक मिनिट, मी का जीव देऊ? त्याचाच जीव नाही का घेणार? शिवानी आताही मोतीचूरचे लाडू वळत बडबडत होती. ताई काय ग, इतक्या हँडसम मुलाला तू माकड बोलत आहे. तुझ्या जागी मी असते तर चट मंगनी पट ब्याह करून मोकळी झाले असते. हाय मग मी आणि तो हनीमूनला गेलो असतो. How romantic. सीमा शिवानीसोबत त्यांच्या दुकानात काम करणारी. काल रुहानला पाहूनच फ्लॅट झाली होती त्याच्यावर. आताही त्याचा चेहरा आठवून ती सगळं स्वप्न रंगवत होती. आई आई गं, ताई काय करतेस? सीमा आपली पाठ चोळत पटकन उठून बोलते. सीमा शिवानीच्या माकडाची तारीफ करत होती म्हणून शिवानीने एक जोरात धपाटा घातला होता पाठीत. निघ इथून. माझ्यासमोर त्याचं नाव जरी घेतलं ना तर जीव घेईल मी तुझा. निघ आधी इथून. बाहेर गिऱ्हाईक आले आहे त्याला बघ, काय हवं नको. शिवानी रागातच अजून घट्ट लाडू बांधत बोलते. बिचारी सीमा पाठ चोळतच बाहेर निघून गेली. महालक्ष्मी मंदिराजवळ जगदंब स्वीट म्हणून त्यांचं दुकान होतं. सतत गिऱ्हाईक सुरू होते. वेगळीच चव होती शिवानीच्या हाताला. रोजचा गल्ला पण चांगला जमायचा. पण आता अचानक अपर्णाचं लग्न निघालं आणि पुन्हा खर्च वाढला. त्यात आत्ताच त्या अण्णाला पैसे हवे होते, तेही सगळेच. म्हणून पुन्हा इतके सगळे पैसे जमा करावे लागणार होते. शिवानीने बऱ्याच जणांना कॉल केला. कोणीच मदत करायला तयार नव्हतं. मदत हवी असेल तर कोणी दुकान तर कोणी घर गहाण ठेवायला सांगत होते. घर आधीच बँकेकडे गहाण होतं. दुकान काही केलं तरी ती गहाण ठेवायचा विचार करणार नव्हती. शेवटी पैसा कसा उभा करायचा याचा विचार सुरू होता. महालक्ष्मी मंदिराजवळ एकच गोंधळ उडाला. एकापाठोपाठ चार पाच गाड्या, त्याही ब्लॅक मर्सिडीज येऊन थांबल्या. लोकांच्या नजरा त्या सुंदर आणि महागड्या गाड्यांवरून हटायला तयार नव्हत्या.
गाड्यांचा ताफा थांबला तसे लगेच काही ब्लॅक युनिफॉर्ममधले ब्लॅक गॉगल लावलेली माणसं उतरून एका रांगेत उभे राहिले. हाताची घडी आणि नजर भिरभिरती. नक्की कुठे पाहत आहेत याचा अंदाज लावणं कठीण होतं. लोक कौतुकाने त्या लोकांना पाहत होते. तितक्यात एकाने पुढे होत एका गाडीचा दरवाजा उघडला तसा एक पाय बाहेर आला. पायात असलेले चकचकीत बूट पाहून लोक आता नक्की कोणता राजकीय नेता किंवा कोणता सेलिब्रिटी आला आहे म्हणून वाकून वाकून पाहू लागले. तसा एक हात बाहेर आला. हातातलं ते ब्रँडेड वॉच पाहून लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली. अरे, हे तर आपले जाधव साहेब आहेत, छोटे मालक. खूप ऐकलं होतं त्यांच्याबद्दल, पण आज प्रत्यक्ष पाहायचा योग आला. त्यातल्या एकाने नुकत्याच बाहेर आलेल्या रुहानला ओळखलं. White shirt, black coat, black pant, डोळ्यांवर ब्रँडेड गॉगल यात तो कमालीचा हँडसम दिसत होता. त्याने गॉगल थोडासा खाली घेत आजूबाजूला नजर फिरवली. सगळे त्यालाच पाहत होते. त्या माणसाचं बोलणं ऐकून सगळेच आता टक लावून रुहानकडे पाहू लागले. रुहानने आपल्या अंगावरचा कोट काढून गाडीत ठेवला. हाताच्या स्लीव्ज त्याने कोपरापर्यंत फोल्ड केल्या. डोळ्यावरचा गॉगल ठीक करत त्याने सगळीकडे नजर फिरवली. कधी नव्हे ते हसून सगळ्यांना अभिवादन केलं. आज तो जाधव घराण्याचे प्रतिनिधित्व करत होता. रुहान सगळ्यांना हात जोडून नमस्कार करत मंदिराकडे निघाला. देवीवर श्रद्धा होती असं नाही, पण आईसाहेब यांची श्रद्धा होती. कालपासून तब्येत स्थिर नव्हती म्हणून खूप आशेने आज तो आईकडे आपल्या आजीसाठी आला होता. मनाने थकलेला तो आपल्या अशांत मनाला शांत करायला मंदिरात आला होता. सगळेच मागे पुढे गार्ड होते. समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती होताच, पण इंडियामधील टॉप टेन बिझनेसमॅनपैकी एक होता. जीवाला धोका तर होताच, म्हणून शक्य तितकी काळजी घेत होता. मंदिराच्या दाराजवळ येऊन त्याने आपले शूज काढले. गॉगल काढून आपल्या माणसाच्या हातात दिला. तसे त्याचे ते हलके ब्राउनिश डोळे सगळ्यांच्या नजरेस पडले. काहीतरी खास होतं त्याच्या त्या डोळ्यात, जे कोणाच्याही मनाला भुरळ पाडायला पुरेसे होते. दर्शनासाठी आलेल्या मुली तर नजर वळवून त्यालाच पाहत होत्या. रुहान सरळ मंदिराच्या गाभाऱ्याकडे नजर टाकत पुढे चालत होता. जणू मनातून देवीशी संवाद साधत होता. रुहान गाभाऱ्यात पोहोचला. हात पुढे करत आपल्या माणसांकडून ताट हातात घेत पुढे पुजारीकडे केलं. समोर आईची ती देखणी मूर्ती पाहून मनाला प्रसन्न वाटलं. हात जोडून डोळे बंद करून तो देवीला वंदन करू लागला. आई, मी आधी खूप वेळा आलो आहे, पण ते आईसाहेब यांच्या आग्रहाखातर. आजपर्यंत तुझ्याकडे काही मागायचा प्रश्नच आला नाही, कारण न मागता बरंच काही आधीच तू दिलेलं आहे. पण आज माझ्या आजीचं निरोगी आयुष्य तुझ्याकडे मागायला आलो आहे. पहिल्यांदा आणि बहुतेक शेवटचं.
तुझ्याकडे मागत आहे. प्लीज माझ्या आजीला बरं कर. मी जे काही करणार आहे ते योग्य अयोग्य माहीत नाही, पण माझ्या आजीसाठी मी हे करणार आहे. रुहान मनातच आईकडे आपलं मन मोकळं करत होता. डोळे उघडले आणि कोणासमोर न झुकलेला तो आईसमोर झुकला. पुजारीने त्याचं ताट हातात देत आईचा प्रसाद दिला. रुहान मागे वळणार तोच गर्दीमुळे हातातलं ताट थोडं हातातून सटकलं. ताटातली कुंकूची डबी खाली पडली. रुहानने पकडण्याचा प्रयत्न केला पण तोपर्यंत ती खाली पडली होती. रुहानने खाली पाहिलं तर पूर्ण डबी खाली आईचं दर्शन घेणाऱ्या मुलीच्या डोक्यावरच पडली होती. सॉ रुहान सॉरी बोलणार तोच त्या मुलीचा चेहरा पाहून गप्प बसला. इतक्या वेळ शांत असलेल्या चेहऱ्यावर लगेच रागीट भाव उमटले. समोर शिवानी त्याला रागात पाहत होती. पूर्ण डोक्यात कुंकू पसरलं होतं. रुमालाने आपला चेहरा पुसत ती रागात त्याला पाहत होती. देवी आईच्या मनात नक्कीच काहीतरी आहे. आज आईने तिच्यासमोर या मुलीच्या भांगेत तुमच्या नावाचं कुंकू भरून घेतलं. नक्कीच काहीतरी विधिलिखित असणार आहे, जे आई सांगण्याचा प्रयत्न करत आहे. पुजारी काहीतरी विचार करत बोलतात. काहीही बोलू नका, यांना नीट काही करता येत नाही. हाताला जीव नाही वाटतं म्हणून ताट पण नीट पकडता नाही आले. आजचा दिवसच खराब आहे. जाऊ दे, मी पण कोणाच्या नादी लागते. आई सगळं चालेल, पण हे असं ध्यान नको गं बाई. शिवानी त्याचं काही न ऐकता देवीला हात जोडून निघूनही गेली. आता कुठे शांत झालेला तो पुन्हा तापला. देवीला हात जोडून निघाला ताड ताड पावलं टाकत बाहेर. शिवानीला खूप अस्वस्थ वाटत होतं म्हणून सीमाला सांगून देवीच्या दर्शनाला आली होती. पण पुन्हा नको त्याचं तोंड दिसलं होतं आणि त्यामुळे पुन्हा तिची चिडचिड होत होती. Find her, that silly girl. Ruhan रागातच आपल्या गाडीत बसत बोलतो. Actually sir, that girl is right here. त्याचा माणूस किंचित अडखळत बोलतो. तसा तो भुवया आकसून आजूबाजूला नजर फिरवून पाहू लागला. पुन्हा तिचं तोंड पाहायचं नव्हतं, पण आता केलेल्या अपमानाचा बदला जो घ्यायचा होता. व्हेअर? त्याने आताही ती नजरेस पडली नाही म्हणून शेवटी वैतागून विचारलं. त्याच्या माणसाने एका बाजूला बोट करून इशारा केला तसा तो गाडीतून खाली उतरला आणि समोर असलेल्या दुकानाकडे पाहू लागला. जगदंब स्वीट. त्याने हळूच ते नाव वाचलं आणि डोळ्यावर गॉगल चढवत त्या दिशेने चालू लागला. ती आपल्या खुर्चीवर बसून पैसे घेत होती. हसून आपल्या ग्राहकाला स्वीटचे बॉक्स देत होती. तिच्या त्या चेहऱ्यावर दिसणारं हसू पाहून त्याला अजूनच राग आला. सहज लक्ष तिच्या त्या कानातल्या झुमक्यांवर गेलं आणि नजर काही काळ स्थिरावली. एका लयीमध्ये हलणारे ते झुमके त्याला विचलित करत होते. त्याने लगेच नजर हटवली. मिठाईची दुकान? इंटरेस्टिंग. म्हणजे तू हलवाई आहे तर?
त्या स्वीटसारखा गोडवा जरा स्वतःच्या स्वभावात आणला असता तर किती चांगलं झालं असतं ना? त्याने आता दुकानात पाऊल ठेवत सिगरेट पेटवली आणि त्याचा धूर सरळ तिच्या तोंडावर सोडत तो बोलला. ए कडू कारल्या, निघायचं इथून. आधीच माझ्या डोक्याची वाट लागली आहे, अजून वाट लावायची नाही हां, आधीच सांगते. शिवानी कपाळावर आठ्या पाडत चेहऱ्यावर खोटं हसू आणून पण चिडून बोलत होती. येणारे जाणारे त्यांना पाहत होते. उगाच तिला दुकानात कोणता सीन क्रिएट करायचा नव्हता म्हणून शक्य तितकं शांत राहायचं ठरवलं. कस्टमर आहे मी इथला, असं बोलून तू तुझं नुकसान करत आहे. शिवा, चेक it, नक्की इथे काही चांगलं भेटतं का? आधी टेस्ट करायला दे, नंतर पॅक करायला सांग. रुहान तिथल्या एका खुर्चीवर बसत शिवानीला इग्नोर करत आपल्या विश्वासू माणसाला बोलतो. पायावर पाय टाकून सिगारेट ओढतच तो आरामात रेळून बसला होता. नजर आताही शिवानीवर स्थिर होती. सीमाने तिला नजरेनेच शांत राहायला सांगितलं. शिवानीने डोळे बंद केले आणि स्वतःला शांत केलं. आता गिऱ्हाईक म्हणून तो आला होता म्हणून त्याच्याशी नीट वागणं तिला भाग होतं, पण तिचेही काही नियम होते. इथे स्मोकिंग अलाउड नाही, वाचता येतं ना की अंगठा बहादूर आहे? तिने सरळ त्याच्या हातातली सिगारेट घेत ती बाहेर फेकून दिली. तो रागाने काही बोलणार त्याआधी ती पुन्हा आपल्या जागेवर निघून गेली. ओन्ली फ्यू आवर्स, नंतर कायम तुला हाच धूर सहन करायचा आहे. रुहान आपल्या मनात बोलतो आणि त्या दुकानाचे निरीक्षण करू लागला. तेवढ्यात त्याच्या फोनवर शिवानीची सगळी माहिती आली. त्याने एका नजरेत ती वाचून काढली. चेहऱ्यावर लगेच कुटील हसू पसरलं. पुन्हा आरामात बसून तो पुढील प्लॅनिंग करू लागला. कशी असेल ही एकदम अतरंगी जोडी, ऐकायला विसरू नका. शिवानीसोबत लग्न करायला कोणती नवीन खेळी खेळेल हा रुहान? कथा आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, आता कथा इतकी गोड आहे तर गोड गोड कॉमेंट्स होऊन जाऊ द्या की राव. चला तर मग कॉमेंट्स करून तुम्हाला कथा कशी वाटते हे नक्की सांगा आणि सबस्क्राईब नक्की करा. निरोप घेते आता. चला.